शासनाच्या धोरणात्मक निर्णयावर समाज माध्यमातून प्रतिक्रिया व्यक्त करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे.
अभियोग संचालनालयानं नुकतंच एक परिपत्रक जारी केलं आहे. त्यानुसार समाजमाध्यमांवर शासनाच्या धोरणात्मक निर्णयावर, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयावर तसंच वरिष्ठ अधिकाऱ्यांसंदर्भात आस्थापनेवरील कर्मचारी अधिकारी यांनी कोणतीही मतं अथवा आक्षेप नोंदवू नयेत, टीका करू नये अशा सूचना दिल्या आहेत. याचं उल्लंघन झाल्यास शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असं या परिपत्रकात नमूद करण्यात आलं आहे. अभियोग संचालनालयाच्या आस्थापनेवरील काही अधिकारी कर्मचारी हे Facebook, Twitter, YouTube, Instagram, WhatsApp आदी समाजमाध्यमांमधून शासन निर्णयावर आपलं मत व्यक्त करतात. ही बाब संबंधितांच्या सचोटीला धरून नाही, शिवाय ती शिस्तभंगाची बाब ठरते. तेव्हा कर्मचाऱ्यांनी शासन निर्णयावर समाजमाध्यमातून व्यक्त होऊ नये असे निर्देश देण्यात आले आहेत. शिवाय शिस्तभंगाच्या कारवाईचा देखील इशारा देण्यात आला आहे.